दि सर्वोदय सहकारी पत मर्यादित या पतसंस्थेत मोठ्या प्रमाणावर ग्राहकांची फसवणूक झाल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणात अनेक गुंतवणूकदारांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले आहे. ग्राहकांनी केलेल्या आरोपानुसार निर्मला कदम यांची सुमारे तेहतीस लाखांची फसवणूक, श्वेता कदम यांची सत्तावीस लाखांची फसवणूक, संदीप कदम यांची चौदा लाखांची फसवणूक, आशा गायकवाड यांची साडेचार लाखांची फसवणूक. अशा प्रकारे अनेक ग्राहकांच्या ठेवीचे पैसे परत न दिल्याचा आरोप पतसंस्थेवर झाला आहे. या प्रकरणामुळे ठेवीदारांमध्ये प्रचंड संताप असून त्यांनी संस्थेविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
काय सांगाल, आज आपण सर्वोदय पतपेढी या संस्थेकडे आलात, काय आपल्या मागण्यात आणि त्यांच्याकडनं काय उत्तरं मिळत आहेत?
ॲक्च्युली मी पंधरा जवळजवळ पंधरा वर्षापासून पैसे भरतो आहे.
हां,
मी एक सॉफ्टवेअर इंजिनियर आणि मी जेवढा जमेल तेवढा पैसा काढून काढून इथे टाकतोय. माझे पंच्याहत्तर लाख रुपये जमा आहेत इथे आणि मी एक वर्षापासून इथे येतो आहे. पैसे द्या, मला गरज आहे. मला मला ॲक्च्युली पैशाची गरज होती, कारण मग घर घ्यायचं होतं मला आणि त्यासाठी मी त्यांना सांगतो आहे की की आम्हाला पैसे द्या, मात्र ते पैसेच देत नाही आहेत. काही ना काही कारण सांगतात आहेत. आम्हाला सांगतात की आज उद्या या, परवा या, असं करत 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 जवळजवळ एक वर्ष आलं, मात्र एकही रुपया दिला नाही. आणि आम आम्ही ॲक्च्युली पंच्याहत्तर लाख इथे दिले, कारण आमचे रिलेटिव्स म्हणजे मी माझं नाव संदीप कदम आहे आणि माझेच रिलेटिव्ज आहेत मुरली कदम, जे इथले सदस्य आहेत, इथले एक मोठे अध्यक्ष आहेत. ते एवढे असूनसुद्धा त्यांनी आम्हाला काहीच सांगितलं नाही आणि त्यांच्याकडे आम्ही जातो तर आम्हाला ते सांगतात की तुम्ही आम्ही मी राजीनामा दिलेला आहे, त्यामुळे मी काही करू शकत नाही आणि आम्हाला बोलून पण देत नाही. आम्हाला सारखे सांगतात की मला हार्ट अटॅक आला आहे, मला हे झालं आहे, मला ते झालं आहे. इथे आमची अवस्था काय चालली ह्यांचा त्यांना जरासुद्धा पर्वा नाही आहे. ते अडकलेले आहेत, आम्ही काहीच करू शकत नाही आहे.
केव्हापासून आपण येत आहे संस्थेकडनं आणि आपल्या संस्थेकडनं जे वारंवार उत्तर मिळत आहे याच्यावरती आपण काही पोलीस स्टेशनला अर्ज किंवा स्थानिक पदाधिकारी नेते मंडळीशी कोणाशी चर्चा झाली आहे का?
नाही, तशी चर्चा तर नाही झाली, मात्र काही लोकांनी इथे ट्राय केलेला, मात्र तिथे पोलिसांनी पण त्यांना सांगितलं की जास्त लोकांनी आलं तर काहीतरी होईल, तर त्यामुळे आम्ही आज अर्ज करणार आहोत त्या त्या बाबतीत.
साधारणतः एका व्यक्तीचे म्हणजे तुमचेच साधारणतः किती पैसे या पतपेढीमध्ये अडकले?
माझे पंच्याहत्तर लाख आहेत आणि इथे जवळजवळ असे लाखो करोडो रुपयेवाले खूप जण आहेत ज्यांचे पैसेच पैसे पडलेले आहेत आणि ह्यांच्याकडे द्यायला पाच हजारापेक्षा जास्त देत नाही आणि मला तर पाच हजार पण नाही मिळाले. काही लोक एकदम रडून रडून पार हे जातात, त्यांना पाच हजार दिले तर देतात, नाही तर हकलवून देतात, काहीतरी खोटी उत्तर देतात आणि असंच चाललेलं आहे. फक्त
या पुढची आपली भूमिका काय असेल? वारंवार असे उत्तर आपल्याला मिळतात, यापुढे आपली काय भूमिका असेल?
मला न्याय मिळावा, काहीतरी आमच्यासाठी कुणीतरी करावं अशी इच्छा आहे की ही आमची जे आमची जे बोलणं आहे हे आमचं लांबपर्यंत जावं आणि पटकन यांनी आमचे जे पण पैसे घेतलेले आहेत, जे पण आहे ते आम्हाला रिटर्न करावे लवकरात लवकर.
ताई,
अजून कुठल्या व्यक्तींचे पैसे आहेत?
जेवढं पण पगारचं सेव्हिंग करतोय की जेणेकरून आम्हाला पुढच्या जीवनामध्ये त्याचा उपयोग होईल. पण आता खरी उपयोग आहे, माझे वडील आज ॲडमिट आहे पुण्यामध्ये, त्यांच्या उपचारासाठी पण माझ्याकडे आता पैसे नाही आहेत. तर आम्ही त्यांना फोन करतोय वारंवार, ते फोन उचलत नाही, नंबर लागत नाही. कधी इथं आले तर ते बोलतात उद्या या, पंधरा दिवसांनी या, अशा तारखांवर तारीख देऊन देऊन आमच्या आज आता कितवा महिना आहे, माझे तीस लाख आहे साधारण. इथे नातेवाईकांच्या घरी पण इतके वाद चाललेत, मुलगा आईला मारतोय, काय वाद चालले, जर त्यांचा जीव गेला तर काय करू आम्ही या परिस्थितीत, कोण याला जबाबदार आहे?
कोण याला जबाबदार?
आपण साधारणतः किती दिवसापासून इथे येत आहे आणि आपल्याला काय उत्तर मिळत आहे?
मी साधारण आम्ही फेब्रुवारी दुसऱ्या महिन्यापासून इथे येतोय.
अच्छा,
वारंवार आम्हाला ऑफिसची कामं टाळून तिथे सुट्ट्या घेऊन इथे यायला लागते, तिथे सुद्धा आम्हाला त्रास होतोय इतक्या लांबून यायला.
आज
किती पैसे आहेत आणि आपण केव्हापासून नेते करतो?
माझ्या पाच माझ्या पाच लाख पर- आहे, पाच लाख पर्यंत आहे. पण आम्ही येतो इकडे, पहिलं तर सांगायची म्हणजे उद्या देणार, परवा देणार, दोन महिन्यानंतर देणार, तीन महिन्यानंतर. आता काय करतो, सांगितलं एक दिवस त्यांनी मीटिंग ठेवला होता, आता सांग सहा महिन्यानंतर देणार. आज सहा महिने तर जाऊन द्या, एक वर्ष झाला आपल्याला एक पैसे नाही भेटला. आता त्याच्यासाठी काय, आणि ते फोन पण नाही उचलत. आणि फोन करून सांगणार काय की मी तुमचे पैसे देतो त्या चार दिवसांनी, आणि त्याच्यानंतर काहीच रि- त्याचा जबाब नाही येतात. काय करायचं सांगा? आमच्या नवऱ्याचे भांडण होतात, तर सांगतात कशाला इकडे जाऊन पैसे ठेवला.
तुम्ही कोणाशी फोनवरती कोणाशी बोलता?
मी बाबा तुम्ही सांगितलं
माळी.
माने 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 साहेबला हे सांगताय की बाबा आमचा फोन तरी उचला आणि आम्हाला पैसे तरी द्या, काहीतरी काय द्या,
नाही फोन पुन्हा.
हा,
थोडाफार तर द्या.
एक मिनिट मला बोलायचं होतं.
व्यवस्था. हा हा,
अध्यक्ष कोण आहेत यात?
इथे ॲक्च्युली ना बोर्डावरती कितीतरी अध्यक्षांची नावं लिहिलेली आहेत, त्यातला एकही व्यक्ती इथे नाही आहे.
प्रदीप डॉक्टर
एक माणूस ठेवलेला आहे माळी नावाचा, जो ऑलरेडी रिटायर्ड आहे आणि त्याच्याकडे काय पॉवर आहे ते माहीत पण नाही आम्हाला.
ते सांगणार आहे, तो आजारी आहे काय आहे.
आणि आम्हाला म्हणजे तो खरा आहे की खोटा माणूस आहे ते पण माहीत नाही. जी खरी माणसं आहेत ती सगळी तिथून पळाली. प्रत्येकजण बोलतोय की मी रिटायर्ड झालोय, मी सोडून दिली आहे, असंच उत्तर देतात.
सिटीजन पंच्याहत्तर वय माझं. मला बदलापूरवरून एवढ्या लांब इथपर्यंत यावं लागतं. प्रत्येक वेळेला आले ना देतो म्हणून सांगतात, पैसे देत पण नाही. माझे पण तीस लाख रिटायर झालेले पैसे आहेत सगळे, ते इथंच ठेवलेले.
तुमचं नाव?
माझं नाव निर्मला कदम.
तुम्ही केव्हापासून इथे येत आहे?
दोन हजार अकरापासून पैसे इथं गुंतवलेले आहेत. मी सर्टिफिकेट पण आणले, मी दाखवू शकते सगळे पुरावे.
साधारणतः किती पैसे तुमचे अडकलेत?
माझे तीस लाख म्हणजे पस्तीस लाख अडकले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.